आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
प्रपंच दुःख बांधवडी म्हणजे दुःख देणार आहे. म्हणून तर याही पुढे जाऊन तुकोबारायांनी सांगितलंय, संसाराच्या नावे घालून या. मग खऱ्या अर्थानं आम्ही प्रपंचाला मुठमाती दिली. मग तुकोबाराय या वाकडीच्या मातीमधून आज आमचा एक प्रश्न असा निर्माण होतो, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःखमूळ आहे, तुम्ही म्हणताय प्रपंच दुःख देणार आहे, याही पुढे जाऊन तुम्ही सांगितलं की संसाराच्या नावे घालून या शून्य, म्हणजे आम्ही संसाराला शून्य स्वरूप दिलं. पण तुकोबाराय जेव्हा जेव्हा आम्ही संत चरित्र अभ्यासतो, वाचतो, त्यावेळेस आम्हाला एक जाणीव होते की तुमच्याच आधी संतांनी हाच प्रपंच केलेला केलेला आहे. मग तुमचं हे बोलणं इथं दुटप्पीपणाचं वाटत नाही का? तुमचं हे बोलणं इथं उपरोधिक वाटत नाही का? लक्षात घ्या महाराज, तुकोबाराला उत्तर देताना शास्त्राचा आधार घेतात, कारण अध्यात्मशास्त्रा आधारे प्रपंचाचे सुद्धा दोन प्रकार पडतात. प्रपंचाच्या मुळी असे दोन अंग, एक सकाम दुजा निष्काम. प्रपंचाचे ही दोन प्रकार आहेत, एक म्हणजे सकाम प्रपंच आणि दुसरा म्हणजे निष्काम प्रपंच. सकाम प्रपंच या शब्दाची व्याप्ती आहे स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच. आणि निष्काम प्रपंच या शब्दाची व्याप्ती आहे स्वतःच्या स्वार्थाविरहित केलेलं कर्म किंवा केलेला प्रपंच. आपला प्रपंच, आपला पप्या, आपली गुड्डी आणि आपल्या बायकोच्या पुढे जात जात नाही. आपण बायकोच्या पुढे जात नाही तर प्रपंच कवा जायचा आहे? म्हणून तर आपलं नाव दहा किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू रेशन कार्ड सोडून कुठंच आढळत नाही. पण संतांनी केला, महापुरुषांनी केला, तो जगाचा प्रपंच होता, म्हणून त्यांची नावं इतिहासात आहे. अहो प्रपंच केला दामाजी सेठनं, म्हणून तर नामदेवरायांसारखा पुत्र घडवला मायबाप. अहो प्रपंच केला माझ्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेनं, म्हणून तर ही वेदांचा ज्ञाता असणारे ज्ञानोबाराय घडले मायबाप. अहो प्रपंच केला माझे कनकाई माऊली आणि बोल्लोबांनी, म्हणून तर पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय घडले मायबाप. आणि प्रपंच केला मासाहेब जिजाऊ आणि शहाजी राजांनी, म्हणून तर लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करणारे शिवराय घडले मायबाप. या महामतांनी, या महापुरुषांनी आपली लेकरं अशी घडवली ज्या लेकरांनी समाज घडवला. महिला मंडळ आपली लेकरं, आपली लेकरं, आता लेकरांचं काय घेऊन बसले दादा? आईच दर रविवारी ब्युटी पार्लरला आहे, काय गुड्डी कुंज हरीची अपेक्षा करता? बरं आपल्यालाही बोलून काय करायचे बुवा, राग येतो तिला, ॲब्रो करती ॲब्रो. हे ॲब्रो काहून करीत असावं?
हे घरात घुसताना दरवाजाच्या फटीला अडकत्यात का माहेरा जाताना इष्टीच्या दरवाजात गुतत्यात? पण आईच दर रविवारी पार्लरला असेल, डिकून जारीची अपेक्षा काय करता? बरं, एखादी ताई म्हटली बा महाराज व्यासपीठावर तुम्ही असं का बोलले, इथेच घ्या पुरावा, हे तर वडील जे जे करती तया नाम आज आमचा मुलगा जर आम्हाला उलट बोलत असेल ना महाराज, का तर त्यानंही त्याच्या आजोबांना तुम्ही उलट बोलताना महिला वर्ग नक्कीच ऐकलं असेल.
ठेविती.
जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे. मुलगा म्हणूनच दहा मिनिटासाठी विषयांतर करतो, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐकावं ही मात्र अपेक्षा आहे. कारण वैदिक काळापासूनचा जर आपण अभ्यास केला तर वैदिक काळापासून विश्वाचं सार सामावलेला आई हा शब्द जन्मदातीला लागू पडायचा. आता काळ बदलला, आईची मम्मी, मम्मीचा मम्मा आणि मम्माचा मॉम कधी झाला आमचा आम्हालाच कळलं नाही. आज टॉप जीनच्या काळात आईचा पदर हरवलाय म्हणून तर गदर झालाय आणि नवीन पिढीत बदल झालाय. अहो, मुलांवरती पहिलं गर्भसंस्कार हे आईच्या उदरात होतं. कुरुक्षेत्रात कसं घुसायचं आणि खऱ्या अर्थानं कुरुक्षेत्र कसं जिंकायचं हे अभिमन्यू आईच्या गर्भात शिकला. पण झोप लागली जन्मदातीला, अभिमन्यू संपला. आताची आमची अवस्था काय आहे? मासाहेब जिजाऊंच्या गर्भामध्ये शिवराजे आकार घेत होते तेव्हा मासाहेब काय करायचे हो? माझं पोरगं गोरपान जन्माला यावं म्हणून काजू बदाम उघडून पित नव्हत्या. ज्ञानाचं बाळकडू आपल्या राजांना पाज होत्या, कुळाचा अभिमान बाणवत होत्या. जाऊ द्या महिला वर्ग, मी तुमच्या मुलासारखा आहे आणि मुलगा म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला असं वाटत नाही का हो आपल्या पोटी उद्याचे शिवराय जन्माला आले पाहिजे, आपल्या पोटी उद्याचे विवेकानंद जन्माला आले पाहिजेत, आपल्या पोटी उद्याचे शंभूराजे जन्माला आले पाहिजेत, आपल्या पोटी उद्याचे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले पाहिजेत, आपल्या पोटी उद्याची रमाई भीमाई जिजाऊ जन्माला आली पाहिजे, आपल्या पोटी उद्याची सीता आणि मीरा जन्माला आली पाहिजे? तुम्ही तर गपच झाले भो. फॅरन लवलीचा जमाना आलाय महाराज. आता आम्हाला वाटतं आमची मुलगी विश्वसुंदरी म्हणून घडावी. आता इथे एवढं वाकडीमध्ये सुंदर एवढा नामयज्ञ सोहळा चालू आहे, तरुण वर्गाचं एवढं सुंदर नियोजन आहे, ज्येष्ठांचं खऱ्या अर्थानं एवढा सुंदर आशीर्वाद आहे. आणि अशा रम्यमय वातावरणामध्ये जर आता कळंब तालुक्यामध्ये एका बॉलिवूडच्या हिंदी चित्रपटाचंही मला वाटतं आता पंधरा दिवसापासून शूटिंग सुरू आहे आणि तिथं आलेल्या बॉलिवूडच्या हिंदी अभिनेत्रींना बातमी कळाली का वाकडीमध्ये एवढं सुंदर सप्ताहाचं नियोजन आहे, तरुण वर्गाचं एवढं सुंदर नियोजन आणि इथं पंढरीच्या चौथ्या वर्षाच्या उतरली आहे. मग आज कोरडे महाराजांचं कीर्तन आहे, आपण भेट द्यायला वाकडीला संध्याकाळी दहा वाजता जाऊ. आणि एवढीच बातमी तुमच्या आजूबाजूच्या वीस गावांमध्ये तीन दिवस तीन चाकीत फिरत राहिली का वाकडीच्या सप्ताहाला भेट देण्यासाठी आज या ठिकाणी बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्री येणार आहेत. एवढीच बातमी आजूबाजूच्या वीस गावात फिरली. आता तुम्हीच मला उत्तर द्या, आजूबाजूच्या वीस गावात एक तरी माणूस त्यांच्या गावात सापडेल का?
सापडेल? सगळे कुठं असतील? आत्ता जर मगाचा पाऊस वाढला असता तरी सगळे कुठं असतील? वाकडीत. आणि जर गाडी मिळाली नाही तर कोण सायकल व कोण मोटरसायकल व कोण जेसीबीच्या त्या वरच्या फणीवर, कोण ट्रॅक्टर व, पण सगळे कुठं कुठं? वाकडीत. पण इथं एकच विचार करा महिला वर्ग, ज्यावेळी हीच अभिनेत्री समोरून येत असेल ना, कुणीतरी शिट्ट्या वाजवत असेल, कुणी काहीतरी गलिच्छ कमेंट पास करत असेल आणि कुणातरी विक्षिप्त वासनांध नजर त्यांच्या शरीरावर फिरत असेल, मग आम्हाला वाटतं आमच्या मुलींकडे समाजानं त्या नजरेनं पाहावं. आपल्या मुलीला कधीही विश्वसुंदरी बनवण्याचा अट्टाहास करू नका. अरे बनवायचंच असेल तर आपल्या मुलीला संस्कार सुंदरी बनवा मायबाप, संस्कार सुंदरी बनवा. कारण खऱ्या अर्थानं हे जग जिच्या पाया पडतं तिला सीता म्हटलं जातं, तिला मीरा म्हटलं जातं, तिला मा साहेब जिजाऊ म्हटलं जातं, तिला अभिनेत्रीच्या नावानं कुणीच ओळखत नाही हो. तरी एखादी ताई म्हणेल, महाराज तुम्ही जर असं म्हणताय म्हणजे रूपाच्या सौंदर्यतेला काडीची किंमत नाही का? असंही मला म्हणायचं नाही. सोपं करून सांगतो महाराज, या लॉकडाऊनमध्ये दोन वर्षात पप्यानं तीन वेळा पोलीस स्टेशन केलं, पण गोरीपान बायको घरी आणली. पप्यानं बायको गोरीपान केली, पण जर त्या स्वभाव चांगला नसेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? नरक. आणि भले एखादी रंगानं सावळी मुलगी असू द्या, पण जर स्वभावानं अत्यंत चांगली असेल तर ती ज्या घरात जाईल त्या घराचा स्वर्ग होईल का नरक? स्वर्ग. कारण गुणांची सौंदर्यता ही काळानुसार वाढणारी आहे आणि रूपाची सौंदर्यता ही काळानुसार कमी होणारी आहे. मग आम्ही कोणत्या सौंदर्यतेला महत्त्व देतो माझ्या बहिणींना याचा विचार करायला हवा. म्हणूनच आजपासून मी दिसते कशी, मी दिसते कशी यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करते कशी आणि आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहते कशी, याला तुम्ही आता प्राधान्य देणं काळाची गरज आहे. आम्ही किती मोठ्या घरात राहतो आणि किती स्क्वेअर फूटच्या बंगल्यात राहतो, माझ्या बहिणींना आजपासून या गोष्टीला किंचितही किंमत देऊ नका. पण आम्ही आमच्या सासू सासऱ्यांसकट घरातल्या किती जणांच्या हृदयात आहोत याला सगळ्यात मोठी किंमत आहे. आणि एवढे एकच वाक्य जरी तुम्ही आजच्या कीर्तनातून घेऊन गेलात, तुमचं मला माहीत नाही, भगवंताच्या दरबारातली आजची सेवा यशस्वी असेल मायबाप, यशस्वी असेल.